नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण या व्हिडिओत या चार राशींवर वर्षभर राहणार आहे शनिदेवाची विशेष कृपा. जानेवारी महिन्यापासून ते डिसेंबर महिन्यापर्यंत शनिदेव राशी परिवर्तन करणार नाहीत. यामुळे या चार राशींवर वर्षभर शनिदेवाची विशेष कृपा असणार आहे. सर्व काही तुमचे मनाप्रमाणे होणार आहे. तुमची रास यात आहे का हे पडताळून पहा. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेवाला विशेष महत्त्व आहे. शनिदेवाच्या राशी परिवर्तनामुळे इतर राशीवर परिणाम होत असतो. यावर्षी जानेवारीपासून ते डिसेंबरपर्यंत तब्बल बारा महिने शनिदेव फक्त कुंभ राशीत राहणार आहेत. कुंभ राशी शनिदेवाची प्रिय रास मानली जाते. यामुळे याचा फायदा इतर राशींना होऊ शकतो. ज्योतिषशास्त्राप्रमाणे शनिदेव कुंभ राशीत असल्यामुळे याचा फायदा राशीचक्रातील चार राशींना होणार आहे. या राशीच्या लोकांना आपल्या मनाप्रमाणे फळ मिळेल. आर्थिक बाजू मजबूत होईल. धनसंपत्तीत वाढ होईल. शिक्षण आणि नोकरी व्यवसायात प्रगती होईल. त्या चार राशी कोणत्या आहेत, चला तर मग जाणून घेऊयात. पहिली रास आहे मेष. मेष राशींच्या लोकांना या वर्षी भरपूर आत्मविश्वास मिळेल. यांना कमवण्यासाठी अनेक संधी समोर येतील. वर्षभर यांना मित्रासह सहकार्य लाभणार आहे. पहिली रास आहे मेष. मेष राशींच्या लोकांना या वर्षी भरपूर आत्मविश्वास मिळेल. यांना कमवण्याच्या अनेक संधी समोर येतील. वर्षभर यांना मित्रांचे सहकार्य लाभणार आहे. आपण संकटाच्या वेळी खंबीर राहणार आहात. त्याचबरोबर यावर्षी प्रवासाचे योग दिसून येत आहेत. घरामध्ये धार्मिक कार्य होऊ शकतात. जोडीदारासोबत जास्तीत जास्त वेळ घालवाल. आर्थिक स्थिती मजबूत राहील. नवीन कार्य सुरू करण्याचा विचार करू शकता आणि त्यामध्ये तुम्हाला यशसुद्धा आहे. दुसरी राश आहे वृषभ. या राशींच्या लोकांमध्ये भरपूर आत्मविश्वास दिसून येईल. नोकरीच्या ठिकाणी काम वाढेल आणि पदोन्नतीची शक्यता वाढू शकते. व्यवसाय वाढू शकतो. वर्षभर वडिलांची साथ मिळणार आहे. धनप्राप्तीचे योग दिसून येत आहेत. आर्थिक बाजू मजबूत होईल. नवीन कामे सुरू करू शकता. तिसरी रास आहे मिथुन. या राशींच्या लोकांमध्ये आत्मविश्वास खूप जास्त दिसून येईल. यामध्ये कामाच्या ठिकाणी प्रगती दिसून येईल. व्यवसायात वाढ होईल. कुटुंबामध्ये धार्मिक कार्य घडून येऊ शकते. नोकरी आणि व्यवसाय करणाऱ्यासाठी हे वर्ष उत्तम असेल. कुटुंबातील लोकांचे सहकार्य लाभेल. शिक्षण घेणाऱ्या लोकांसाठी हे वर्ष भाग्याचे ठरू शकते. प्रत्येक ठिकाणी लाभ होऊ शकतो. पुढची रास आहे सिंह राशी. या राशींच्या लोकांच्या घरी धार्मिक कार्य होऊ शकते. मित्रांच्या मदतीने आर्थिक वृद्धी होईल. आरोग्याच्या समस्या दूर होतील. मानसिक सुखशांती लाभेल. आर्थिकदृष्ट्या सक्षम राहाल. वैवाहिक जीवनात सुख व समृद्धी लाभेल.
जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.